आपल्याला वाटतं कर्म सोपं आहे. चांगलं केलं चांगलं मिळेल, वाईट केलं वाईट मिळेल. पण खरं कर्माचं गणित इतकं सरळ नाही. कधी कधी आजचं तुमचं दुःख तुमच्या कर्मामुळे नाही, तर परिस्थिती, लोक आणि तुमच्या निर्णयांच्या साखळीमुळे असतं. आपण सगळे अशा जगात राहतो जिथे एका माणसाचा फायदा दुसऱ्याच्या नुकसानातून तयार होतो. हा योगायोग नाहीये, हेच कर्माचं गुंतागुंतीचे स्वरूप आहे. आपण लहानपणापासून ऐकत आलोय, कर्म केलं की फळ मिळतं. पण कुणी सांगितलं का ते फळ कधी मिळतं, कसं मिळतं आणि का मिळतं? कर्म म्हणजे फक्त ॲक्शन नाही. कर्म म्हणजे तुमचा विचार, तुमचा हेतू, तुमची कृती आणि त्या कृतीनंतरची तुमची प्रतिक्रिया. जर तुम्ही चांगलं केलं पण मनात अहंकार ठेवला, तर अल्गोरिदम वेगळा आउटपुट देईल. जर तुम्ही चूक केली पण ती अज्ञानात किंवा भीतीतून, तर आउटपुट वेगळा असेल. कारण कर्म कृतीपेक्षा इंटेन्शन ऑब्झर्व करतं. कर्म हा फक्त धार्मिक शब्द नाहीये, तो एक अल्गोरिदम आहे. जसं यूट्यूब, इंस्टाग्राम, गुगल तुमच्या प्रत्येक क्लिकवरून पुढचं कंटेंट ठरवतात, तसंच तुमचे आयुष्य तुमच्या प्रत्येक विचारावरून पुढचा अनुभव ठरवतं. अल्गोरिदम तुमचं ऐकत नाही, तो तुम्हाला ऑब्झर्व करतो. जर तुम्ही सतत स्वतःला कमी समजता, आयुष्य तुम्हाला कमी संधी दाखवेल. तुम्ही सारखे विक्टीम मोडमध्ये राहता, आयुष्य अजून प्रॉब्लेम्स देईल. कारण अल्गोरिदम म्हणतो, हा ज्या प्रकारचा डाटा देतोय त्याला तेच दाखवा. लोक म्हणतात मागच्या जन्माचं कर्म. पण खरं सांगायचं तर कालचं कर्म पुरेसं आहे तुमचे आजचे आयुष्य बदलायला. आज तुम्ही काय सहन करता, स्वतःच्या बाउंड्रीज मोडता, मन मारून होकार देता, हे सगळं तुमचं आजचं कर्म आहे आणि उद्या तेच रिपीट होईल. आपण म्हणतो मी काहीच केलं नव्हतं, पण काहीच केलं नाही हेच कधी कधी कर्म असतं. अन्याय होताना गप्प बसणं, चुकीला नॉर्मलाइज करणं, स्वतःला इग्नोर करणं. तुम्ही वाईट करत नाही, पण वाईट अलाव करता. वाईट लोक सक्सेसफुल का दिसतात आणि चांगले लोक त्रास का भोगतात, असा प्रश्न नेहमीच आपल्याला पडतो. पण कर्म इन्स्टंट जस्टिस देत नाही. कर्म लॅगवर काम करतं.
जसं बियाणे पेरलं तर फळ महिन्यांनी येतं. वाईट माणूस शॉर्ट टर्म जिंकतो, कारण तो गिल्ट ब्लॉक करतो, एम्पथी बंद करतो आणि त्याचा फायदा घेतो. पण बॅकग्राऊंडमध्ये अल्गोरिदम चालू असतो. आपण इम्पेशंट आहोत, कर्म नाही. कर्म रिसेट होत नाही, ते अपडेट होतं. प्रत्येक रिॲक्शन, प्रत्येक निर्णय, प्रत्येक सायलेन्स सिस्टीम अपडेट करत असते. कर्म रिसेट होत नाही, ते अपडेट होत असतं. आज तुम्ही काय सहन करता, कसा विचार करता, कशावर प्रतिक्रिया देता, हे सगळं तुमचा उद्याचा अनुभव तयार करतं. पण इथे एक मोठा ट्विस्ट आहे. तुमचं आयुष्य फक्त तुमच्या वैयक्तिक कर्मावर चालत नाही. कारण आपण सगळे एका मोठ्या कार्मिक नेटवर्कचा भाग आहोत. कधी कधी तुमचं दुःख तुमच्या कर्मामुळे नसतं, तर सिस्टीमच्या कर्मामुळे असतं. आणि ते समजलं नाही तर तुम्ही आयुष्यभर चुकीच्या ठिकाणी स्वतःला दोष द्याल. आपण नेहमी कर्माला इंडिव्हिज्युअल समजतो. मी काय केलं, माझं कर्म काय, माझं फळ काय. पण एक प्रश्न स्वतःला विचारा. जर कर्म फक्त वैयक्तिक असतं, तर निरपराध लोक त्रास का भोगतायत? आणि काही लोक जन्मतःच प्रिव्हिलेज घेऊन का येतात? कारण आयुष्य फक्त तुमच्या पर्सनल अकाउंटवर चालत नाही. आपण सगळे एका मोठ्या सिस्टीमचा भाग आहोत. कल्पना करा, जगात एक मोठं अदृश्य नेटवर्क आहे. प्रत्येक माणूस एक नोड आहे. तुमचा प्रत्येक विचार, प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक कृती फक्त तुमच्यावर परिणाम करत नाही, ती नेटवर्कवर परिणाम करते. जसं ट्रॅफिकमध्ये एक गाडी चुकीची वळली तर संपूर्ण रस्ता जाम होतो. कोणी जंगल तोडलं तर पूर कुणाच्या तरी गावात येतो. भ्रष्टाचार कुणीतरी करतो आणि महागाई कुणीतरी दुसराच भोगतो. हे रँडम नाहीये, हे आहे इंटरकनेक्टेड कर्मा. आपण म्हणतो, मी काहीच केलं नाही. पण काहीच केलं नाही हे कधी कधी सिस्टीमला सपोर्ट करणं असतं.
जेव्हा तुम्ही अन्याय पाहता आणि गप्प बसता, तेव्हा तुम्ही वाईट करत नाही, पण वाईट अलॉ करता. नेटवर्क तेव्हाच अपडेट होतं. आपण फक्त स्वतःचं कर्म कॅरी करत नाही, आपण कॅरी करतो कुटुंबाचे पॅटर्न्स, समाजाच्या सवयी, भीती आणि कंडिशनिंग. कधीकधी तुमचं दुःख तुमच्या चुकीमुळे नसतं. तुम्ही सिस्टीमचा बफर बनता आणि सिस्टीममध्ये इम्बॅलन्स झाला की कोणीतरी तो भार उचलतोच. कधी आई, कधी प्रामाणिक कर्मचारी, तर कधी शांत स्वभावाचा माणूस. हा अन्याय नाही, ही नेटवर्क रियालिटी आहे. कर्म न्यायालय इंडिव्हिज्युअल नसतं, ते कलेक्टिव्ह असतं. तुम्ही नदीत दगड टाकता, लाटा संपूर्ण नदीत पसरतात. एका माणसाचा लोभ दुसऱ्याचं दुःख बनतो. एका माणसाचं मौन दुसऱ्याचं शोषण वाढवतं. मग प्रश्न असा येतो, आपण या सिस्टीममधून बाहेर कसं पडायचं? आपण संपूर्ण जग बदलू शकत नाही, पण तो निगेटिव्ह रिपल उलट दिशेने नक्कीच पाठवू शकतो. तीन गोष्टी ज्या वापरून आपण या सिस्टीममधून बाहेर पडू शकतो. पहिली म्हणजे जे चुकीचं आहे ते नॉर्मलाइज करणं थांबवा. दुसरं, जे सहन करताय ते ॲक्सेप्ट करणं थांबवा. आणि तिसरं म्हणजे कॉन्शियसपणे निर्णय घ्या. जेव्हा एक माणूस जागा होतो तेव्हाच नेटवर्क हलते. जेव्हा एक माणूस सायलेन्स तोडतो तेव्हाच सिस्टीम अपडेट होते. लक्षात ठेवा, तुम्ही फक्त विक्टीम नाही, फक्त कल्प्रिट पण नाही. तुम्ही एक नोड आहात एका मोठ्या कार्मिक नेटवर्कमध्ये. तुमचा प्रत्येक कॉन्शियस निर्णय जगाचा अल्गोरिदम थोडासा बदलतो. आणि कदाचित तुमचं छोटंसं योग्य कर्म कोणाच्या तरी आयुष्यात मोठा बदल घडवू शकते. कर्म फक्त वैयक्तिक नाही, ते कलेक्टिव्ह आहे. म्हणूनच प्रश्न असा नाही, माझं कर्म काय आहे? प्रश्न असा आहे, मी कोणत्या सिस्टीमला सपोर्ट करतोय? कारण शेवटी जग बदलायचं असेल तर नेटवर्कमध्ये तुमचा सिग्नल बदलावा लागतो आणि तो सिग्नल आजपासूनच आपण बदलू शकतो. थांबून विचार करा. कदाचित तुमचे दुःख तुमच्या चुकांमुळे नाहीये. कदाचित तुम्ही त्या सिस्टीमचा परिणाम आहात ज्याला तुम्ही कधीच प्रश्न विचारला नव्हता. आपण सगळे म्हणतो, मी एकट्याने कर्म करून काय फरक पडणार?
पण सिस्टीम एकट्यानेच तयार होते. एक माणूस लोभी होतो, एक माणूस गप्प बसतो, एक माणूस भीतीने मान खाली घालतो आणि हळूहळू अन्याय नॉर्मल होतो. हे कलेक्टिव्ह कर्माच आहे. पण लक्षात ठेवा, जग एका मोठ्या युद्धाने बदलत नाही. जग बदलतं शांत माणूस भीतीवर मात करतो. जेव्हा एखादा कर्मचारी भ्रष्ट आदेश नाकारतो, जेव्हा एखादी स्त्री पहिल्यांदा नाही म्हणते, जेव्हा एखादी विद्यार्थी फसवणूक नाकारतो, त्या क्षणी नेटवर्क हलतो. तुम्ही विचार करता कर्म हळू आहे, पण खरं काय आहे माहीत आहे का? कर्म थांबत नाही. ते रेकॉर्ड करतं, ते जोडतं आणि ते संतुलन शोधतं. आणि जेव्हा इम्बॅलन्स जास्त होतो, तेव्हा सिस्टीम स्वतः त्याला रिसेट करते. इतिहासात प्रत्येक मोठी क्रांती कलेक्टिव्ह कर्माचा परिणाम होती. जेव्हा अन्याय भरून वाहतो, तेव्हा बदल जन्माला येतो. म्हणूनच तुम्ही फक्त एक सामान्य व्यक्ती नाही आहात, तुम्ही एका अदृश्य नेटवर्कमधला सिग्नल आहात. तुमचा प्रत्येक निर्णय कुठेतरी रिपल तयार करणार आहे. तुमची भीती कुठेतरी अन्याय मजबूत करणार आहे. तुमचं धैर्य कुठेतरी कोणाला मुक्त करणार आहे. आणि शेवटी कर्म तुम्हाला शिक्षा देत नाही. कर्म तुम्हाला विचारतं, तुम्ही कोणत्या जगाला वोट केलं? कारण सिस्टीम मोठी असली तरी त्याची सुरुवात तुमच्यापासूनच सुरू होते. तर शेवटचा प्रश्न, तुम्ही आजपासून नेटवर्क तसाच राहून देणार की तुमचा स्वतःचा सिग्नल बदलणार?